विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे smart learning with Sontakke sir या YouTube चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 9वी विषय गणित भाग 2 मधील पाचवे प्रकरण चौकोन या प्रकरणातील समांतरभुज चौकोनाच्या कसोट्या हा घटक अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवातीला आपण काही घटकांची उजळणी करूया. तर आपल्याला समांतर रेषांच्या कसोट्या या अगोदरच्या प्रकरणात आपण त्या अभ्यासलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली कसोटी आहे पहा, जर दोन रेषांना एका छेदिकेने छेदले असता होणाऱ्या संगत कोनाची एक जोडी एकरूप असेल तर त्या दोन रेषा एकमेकींना समांतर असतात. म्हणजे आकृतीमध्ये पहा की रेषा L आणि रेषा M या दोन समांतर रेषा आहेत आणि त्यांना छेदिका N ने छेदलेले आहे. आता यामध्ये आकृतीमध्ये जर पाहिलं आपण तर हे दोन कोन A आणि कोन B हे काय आहेत, संगत कोन आहेत. जर संगत कोनांची एक जोडी एकरूप असेल तर त्या दोन रेषा काय असतात, समांतर असतात. यानंतर दुसरी कसोटी पाहू आपण. जर दोन रेषांना एका छेदिकेने छेदले असता व्युत्क्रम कोनांची एक जोडी एकरूप असेल तर त्या दोन रेषा एकमेकींना समांतर असतात. आकृतीमध्ये दोन रेषांना एका छेदिकेने छेदलेले आहे आणि त्यांची व्युत्क्रम कोनांची एक जोडी एकरूप आहे, तर रेषा L आणि रेषा M या काय आहेत, एकमेकींना समांतर आहेत. यानंतर आपण तिसरी कसोटी पाहिली होती पहा, जर दोन रेषांना एका छेदिकेने छेदले असता आंतरकोनांची एक जोडी पूरक असेल तर त्या दोन रेषा एकमेकींना समांतर असतात. आंतरकोनांची एक जोडी, आकृतीमध्ये कोन A आणि कोन B हे आंतरकोनांची एक जोडी जर पूरक असेल म्हणजे त्यांचं माप जर 180 अंश असेल तर त्या दोन रेषा कशा असतात, समांतर असतात. यानंतर आपण समांतरभुज चौकोनाच्या कसोट्या अभ्यासणार आहोत पहा, आणि त्यामध्ये एक पहिलं प्रमेय आहे, चौकोनाच्या सम्मुख बाजूंच्या जोड्या एकरूप असतील तर तो चौकोन समांतरभुज चौकोन असतो. चौकोनाच्या सम्मुख बाजूंच्या जोड्या, म्हणून आपण सुरुवातीला चौकोन PQRS काढू की ज्या चौकोनामध्ये त्याच्या समोरासमोरील बाजूंच्या जोड्या म्हणजे आकृतीमध्ये PS आणि QR ही एक समोरासमोरील जोडी आणि PQ आणि SR ही समोरासमोरील जोडी काय आहे, एकरूप असेल तर तयार होणारा चौकोन हा काय आहे, समांतरभुज चौकोन आहे. हे आपल्याला सिद्ध करायचे आहे.
मग आपण दिलेल्या विधानावरून आकृती काढली. आता आकृतीमध्ये जे दिसतंय ते आपण काय करू, पक्ष म्हणून लिहू. म्हणून चौकोन PQRS मध्ये बाजू PS एकरूप बाजू QR, बाजू PQ एकरूप बाजू SR हे आपल्याला दिलेलं आहे. आपल्याला काय साध्य करायचं आहे की तो समांतरभुज चौकोन आहे. म्हणून चौकोन PQRS हा काय आहे, समांतरभुज चौकोन आहे हे आपल्याला सिद्ध करायचे. मग त्यासाठी आपण एक रचना करणार आहोत. पहा काय रचना करायची आपल्याला, कर्ण C हा काढायचा आहे. आकृतीमध्ये कर्ण AC हा लाल रंगाने दाखवलेला आहे. आता आपण याची काय करू, सिद्धता पाहू. सुरुवातीला त्रिकोण SPR व त्रिकोण QRP मध्ये आकृतीत ते दोन त्रिकोण निळ्या रंगाने व पिवळ्या रंगाने दाखवलेले आहेत. या दोन त्रिकोणामध्ये बाजू SP एकरूप बाजू QR, कारण हे आपल्याला काय आहे दिलेलं आहे म्हणून त्याला कारण येईल पक्ष. बाजू SR एकरूप बाजू QP, याला पण कारण काय येईल पक्ष. तसंच बाजू PR एकरूप बाजू PR, आकृतीमध्ये ती बाजू दाखवलेली आहे, ती कशी आहे, बरोबर सामायिक बाजू आहे म्हणून त्याला कारण येईल सामायिक बाजू. आता त्रिकोण SPR व त्रिकोण QRP मध्ये त्याच्या तीनही बाजू कशा आहेत, दोन्हींच्या संगत बाजू एकरूप आहेत म्हणून त्रिकोण SPR एकरूप त्रिकोण QRP, त्याला कारण काय येईल बा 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 कसोटी नुसार. आपल्याला माहिती आहे जर दोन त्रिकोण एकरूप असतील तर त्यांच्या संगत बाजू काय असतात, एकरूप असतात. तसंच त्यांचे संगत कोन सुद्धा काय असतात, एकरूप असतात. म्हणून कोन SPR एकरूप कोन QRP, आकृतीत ते दोन कोन लाल रंगाने दाखवलेले आहेत, त्याला कारण येईल एकरूप त्रिकोणांचे संगत कोन. तसंच कोन PRS एकरूप कोन RPQ, आकृतीत ते दोन कोन जांभळ्या रंगाने दाखवलेले आहेत, त्याला पण कारण काय येईल एकरूप त्रिकोणांचे संगत कोन. आता कोन SPR आणि कोन QRP हे रेख PS आणि रेख QR यांच्या PR या छेदिकेमुळे झालेले व्युत्क्रम कोन आहेत. आकृतीमध्ये ते दोन कोन लाल रंगाने आणि रेषा PS तसंच रेख QR आणि त्यांची छेदिका PR ही पिवळ्या रंगाने दाखवलेली आहे. म्हणून बाजू PS बाजू QR, कारण व्युत्क्रम कोन कसोटी.
याला आपण विधान क्रमांक 1 म्हणू. तसंच कोन PRS आणि कोन RPQ हे रेख PQ आणि रेख SR यांच्या PR या छेदिकेमुळे झालेले व्युत्क्रम कोन आहेत. आकृतीत ते दोन कोन जांभळ्या रंगाने आणि रेख PQ आणि रेख SR तसंच छेदिका PR ही निळ्या रंगाने दाखवलेली आहे. म्हणून बाजू PQ समांतर बाजू SR, त्याला कारण येईल व्युत्क्रम कोन कसोटी. याला आपण विधान क्रमांक 2 म्हणू. आता विधान 1 व 2 मध्ये पहा की त्याच्या समोरासमोरील बाजू कशा आहेत, समांतर आहेत. म्हणून चौकोन PQRS हा काय झाला, समांतरभुज चौकोन झाला. म्हणून विधान 1 व 2 वरून चौकोन PQRS हा समांतरभुज चौकोन आहे. यानंतर आपण पुढील प्रमेय पाहू. पहा, चौकोनाच्या सम्मुख कोनांच्या जोड्या एकरूप असतील तर तो समांतरभुज चौकोन असतो. या ठिकाणी एक कृती दिलेली आहे आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये आणि ती कृती आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. खाली दिलेल्या पक्ष, साध्य आणि सिद्धतेतील रिकाम्या जागा भरा. पक्षामध्ये दिलेला आहे पहा, चौकोन EFGH मध्ये कोन E एकरूप कोन G. आकृतीत कोन E हा लाल रंगाने आणि कोन G हा सुद्धा लाल रंगाने दाखवलेला आहे. आणि मग कोणता कोन येईल, कोन H एकरूप कोन बरोबर कोन F. आकृतीत ते दोन कोन पिवळ्या रंगाने दाखवलेले आहेत. तर काय साध्य करायचंय आपल्याला की चौकोन EFGH हा समांतरभुज चौकोन आहे हे आपल्याला विधानावरून सिद्ध करायचं आहे. मग सिद्धतेमध्ये काय दिलेलं आहे, कोन E बरोबर कोन G बरोबर कोन S X, आकृतीत X हा दाखवलेला आहे आणि कोन H बरोबर कोन F बरोबर कोन Y मानलेला आहे. आकृतीमध्ये तो कोन दाखवलेला आहे. आता चौकोनाच्या कोनांच्या मापांची बेरीज किती असते, बरोबर 360 अंश. म्हणून कोन E अधिक कोन G अधिक कोन H अधिक कोन F बरोबर किती येईल, 360 अंश. म्हणून कोन X अधिक कोन X, आकृतीमध्ये या ठिकाणी कोन E म्हणजे काय आहे, X आहे, कारण या ठिकाणी E चं माप किती दिलेलं आहे, X दिलेलं आहे. G चं माप किती दिलेलं आहे आपल्याला, X दिलेलं आहे. म्हणून कोन H चं माप किती होईल, कोन Y आणि कोन Y, म्हणून X अधिक X अधिक कोन Y अधिक Y बरोबर 360 अंश. आता या ठिकाणी आपण X अधिक X किती येतील? 2x, Y अधिक Y किती येईल? 2y, म्हणून 2x अधिक 2y बरोबर 360 अंश. आता आपण काय करू, समीकरणाच्या दोन्ही बाजूस 2 ने भागून आपल्याला काय मिळालं? X अधिक Y बरोबर 180, म्हणून कोन G अधिक कोन H बरोबर 180 अंश. रेख HE आणि रेख GF यांना छेदिका HG चे छेदनामुळे, आता रेख HE आणि रेख GF यांना छेदिका HG ने छेदल्यामुळे आकृतीत HE आणि GF या रेषा निळ्या रंगाने आणि छेदिका HG ही जांभळ्या रंगाने दाखवलेली आहे. म्हणून बाजू HE समांतर बाजू GE, त्याला कारण काय येईल? समांतर रेषांची आंतरकोन कसोटी. त्याचप्रमाणे कोन G अधिक कोन F बरोबर किती येईल मग? 180 अंश. म्हणून बाजू HG समांतर बाजू EF, त्याला कारण काय येईल? समांतर रेषांची आंतरकोन कसोटी. म्हणून विधान 1 व 2 वरून चौकोन EFGH हा काय आहे? समांतरभुज चौकोन आहे. यानंतर आपण पुढील प्रमेय अभ्यासू पहा. चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागत असतील तर तो चौकोन समांतरभुज असतो. आता या ठिकाणी चौकोनाचे कर्ण म्हणजे आपल्याला एक काय दिलेला आहे? चौकोन दिलेला आहे. म्हणून आकृतीमध्ये चौकोन ABCD हा एक चौकोन दाखवलेला आहे आणि या चौकोनामध्ये त्याचे कर्ण परस्परांना दुभागत असतील तर, म्हणून आकृतीत कर्ण AC आणि कर्ण BD हे परस्परांना E बिंदूमध्ये छेदतात, परस्परांना E बिंदूमध्ये दुभागतात. म्हणून AE बरोबर EC आणि DE बरोबर EB. आपण दिलेल्या माहितीवरून काय केली? आकृती काढली. तर आपल्याला काय करायचं आहे? चौकोन ABCD हा काय आहे? समांतरभुज चौकोन आहे हे दाखवायचं आहे. सुरुवातीला आपण आकृतीमध्ये जे दिसतंय ते काय करू? पक्ष म्हणून लिहू. म्हणून पक्ष काय येईल? चौकोन ABCD चे कर्ण परस्परांना बिंदू E मध्ये दुभागतात, म्हणजेच रेख AE एकरूप रेख CE आणि रेख BE एकरूप रेख DE हे आपल्याला दिलेलं आहे. मग साध्य काय येईल? चौकोन ABCD हा काय आहे? समांतरभुज चौकोन आहे. चला तर मग याची आपण काय करू? सिद्धता पाहू. सुरुवातीला त्रिकोण DEC व त्रिकोण BEA मध्ये आकृतीत ते दोन त्रिकोण निळ्या व पोपटी रंगाने दाखवलेले आहेत, म्हणून रेख DE एकरूप रेख BE. आकृतीत ती बाजू लाल रंगाने दाखवलेल्या आहेत, याला कारण येईल पक्ष. तसंच कोन DEC एकरूप कोन BEA. आकृतीत ते दोन कोन जांभळ्या रंगाने दाखवलेले आहेत, याला कारण काय येईल? बरोबर, ते परस्परांचे कसे आहेत? विरुद्ध कोन आहेत. आणि रेख CE एकरूप रेख AE. आकृतीत त्या दोन बाजू लाल रंगाने दाखवलेल्या आहेत, त्याला पण कारण काय येईल? बरोबर, पक्ष. आता आकृतीवरून या दोन त्रिकोणामध्ये ही बाजू या बाजूशी एकरूप आहे, ही बाजू या बाजूशी एकरूप आहे आणि हे दोन कोन कसे आहेत? एकरूप आहेत. म्हणून हे दोन त्रिकोण बा को बा कसोटीनुसार काय आहेत? एकरूप आहेत. म्हणून त्रिकोण DEC एकरूप त्रिकोण BEA, याला कारण काय येईल? बा को बा कसोटी. म्हणून कोन DCE एकरूप कोन BAE, त्याला कारण येईल एकरूप त्रिकोणाचे संगत कोन. आकृतीत ते दोन कोन लाल रंगाने दाखवलेले आहेत, म्हणजेच कोन DCA एकरूप कोन BAC. तेच कोन आहेत, परंतु काय आहे, त्यांची नावं भिन्न आहेत. म्हणून बाजू DC समांतर बाजू AB. आकृतीत त्या दोन बाजू लाल रंगाने दाखवलेल्या आहेत आणि त्यांची छेदिका काय आहे? AC ही छेदिका आहे. त्याला कारण काय येईल? व्युत्क्रम कोन कसोटी. याला आपण विधान क्रमांक 1 म्हणू. आणि बाजू AD समांतर बाजू BC, त्याला पण कारण काय येईल? व्युत्क्रम कोन कसोटी. याला आपण विधान क्रमांक 2 म्हणू. म्हणून चौकोन ABCD हा काय आहे? समांतरभुज चौकोन आहे, कारण विधान 1 व 2 वरून. यानंतर आपण पुढील प्रमेय पाहणार आहोत. पहा, चौकोनाच्या सम्मुख बाजूंची एक जोडी एकरूप आणि समांतर असेल तर तो चौकोन समांतरभुज चौकोन असतो. चौकोनाच्या सम्मुख बाजूंची एक जोडी एकरूप आणि समांतर असेल तर, म्हणून आपण सुरुवातीला एक चौकोन ABCD काढू की ज्यामध्ये बाजू AD आणि बाजू BC काय आहेत? एकरूप आहेत. तसंच बाजू AD ही समांतर आहे बाजू BC ला. तर आपल्याला काय दाखवायचं आहे? तो चौकोन समांतरभुज चौकोन आहे. मग आपण दिलेल्या माहितीवरून काय केलं? आकृती काढली. आता आपण काय करू? जे आकृतीमध्ये दिसतंय ते आपण काय करू? पक्ष म्हणून लिहू. म्हणून पक्ष काय येईल? चौकोन ABCD मध्ये रेख CB एकरूप रेख DA आणि रेख CB समांतर रेख DA.
काय साध्य करायचंय आपल्याला? चौकोन ABCD हा काय आहे? समांतरभुज चौकोन आहे. आता आपल्याला आकृतीमध्ये काय करावे लागणार आहे? रचना करावी लागणार आहे, कारण नुसत्या आकृतीवरून आपण काय करू शकत नाही, सिद्धता लिहू शकत नाही. म्हणून आपण रचना काय केली? कर्ण BD काढला. आकृतीत कर्ण BD हा दाखवलेला आहे. चला तर मग आपण याची काय करू? सिद्धता पाहू. सुरुवातीला त्रिकोण CBD व त्रिकोण ADB मध्ये आकृतीत ते दोन त्रिकोण पिवळ्या व निळ्या रंगाने दाखवलेले आहेत. या दोन त्रिकोणामध्ये बाजू BC एकरूप बाजू AD. आकृतीत त्या दोन बाजू लाल रंगाने दाखवलेल्या आहेत, कारण काय येईल त्याला? पक्ष. कोन CBD एकरूप कोन ADB. आकृतीत ते दोन कोन जांभळ्या रंगाने दाखवलेले आहेत, त्याला कारण काय येईल? बरोबर, व्युत्क्रम कोन, कारण BC आणि AD या समांतर आहेत आणि BD ही त्यांची काय आहे? छेदिका आहे. तसंच बाजू BD एकरूप बाजू BD. आकृतीत ती बाजू लाल रंगाने दाखवलेली आहे, त्याला कारण येईल सामायिक बाजू. म्हणून त्रिकोण CBD एकरूप त्रिकोण ADB, कारण बा को बा कसोटीनुसार जर दोन त्रिकोण एकरूप असतील त्यांच्या संगत बाजू एकरूप असतात आणि संगत कोन सुद्धा काय असतात? एकरूप असतात. म्हणून कोन CDB एकरूप कोन ABD. आकृतीत ते दोन कोन लाल रंगाने दाखवलेले आहेत, त्याला कारण येईल एकरूप त्रिकोणांचे संगत कोन. म्हणून बाजू CD समांतर बाजू BA, त्याला कारण येईल व्युत्क्रम कोन कसोटी. याला आपण विधान क्रमांक 1 म्हणू. तसंच बाजू CB समांतर बाजू DA हे आपल्याला पक्षामध्ये दिलेलं आहे, याला आपण विधान क्रमांक 2 म्हणू. आता चौकोन ABCD मध्ये समोरासमोरील बाजू कशा झालेल्या आहेत? एकरूप आणि समांतर. म्हणून चौकोन ABCD हा समांतरभुज चौकोन आहे. त्याला कारण येईल विधान 1 व 2 वरून. आपण काही गोष्टी लक्षात ठेवूया पहा. त्यामध्ये पहिली आहे, ज्या चौकोनाच्या सम्मुख कोनांच्या जोड्या एकरूप असतात तो चौकोन समांतरभुज असतो. दुसरी आहे पहा, ज्या चौकोनाच्या सम्मुख बाजूंच्या जोड्या एकरूप असतात तो चौकोन समांतरभुज चौकोन असतो. तसंच ज्या चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात तो चौकोन समांतरभुज असतो. आणि चौकोनाच्या सम्मुख बाजूंची एक जोडी एकरूप आणि समांतर असेल तर तो चौकोन समांतरभुज असतो. या प्रमेयांना समांतरभुज चौकोनाच्या कसोट्या असे म्हणतात.